नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, नागपूर महानगरपालिकामध्ये जर बघितलं आपण तर 23/12/2024 मध्ये वेगवेगळ्या पदासाठी जर बघितलं आपण तर जागा निघाल्या होत्या. त्या संदर्भात जर बघितलं त्यांचे ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे आणि तुमची जी एक्झाम आहे म्हणजेच की ऑनलाईन परीक्षा कधीपासून सुरू होईल, त्यासोबतच तुम्ही जे आहे तुमचे ॲडमिट कार्ड कधीपासून डाउनलोड करता येणार तुम्हाला, याबद्दल मी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहील. तर चला आपण ते वेळापत्रक बघूया. तर तुम्ही बघू शकता की या जाहिरातीमध्ये यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक व प्रवेशपत्र सूचना याबद्दल यांनी माहिती दिलेली आहे. ते आपण जाणून घेऊया की काय आहे. तर बघा, नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी वर्तमानपत्र जाहिरात क्रमांक इथे दिलेले आहे. दिनांक 23/12/2024 प्रसिद्ध करून अर्हताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले आहेत. सदर जाहिरातीचे अनुषंगाने सर्व उमेदवारांना कळविण्यात येत आहे की नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनावरील गट क संवर्गातील पदांसाठी ऑनलाईन परीक्षेची दिनांक, शिफ्ट व वेळ खालीलप्रमाणे इथे दिलेला आहे. बघा, आता इथे तुम्हाला दिलेला आहे की पदनाम, त्यानंतर सोबतच दिनांक, वेळ आणि शिफ्ट इथे तुम्हाला दिसून येतील. तर बघा, सर्वात आधी जर बघितलं तुम्ही तर वृक्ष अधिकारी या पोस्टचा तुम्हाला पेपर दिसून येणार, जे की दिनांक तुम्हाला दिलेला आहे की 20/3/2025 या तारखेपासून तुमच्या एक्झामला सुरुवात होणार आहे. आणि बघा, इथे तुम्हाला वेळ दिलेला आहे की कोणत्या टाइममध्ये तुमचा पेपर असणार आहे. त्यासोबतच जर 2 नंबरला जर बघितलं तुम्ही कनिष्ठ अभियंता विद्युत यांचा पेपर जर बघितलं 20/3/2025 त्याच तारखेला राहणार आहे दुपारच्या शिफ्टला, शिफ्ट 2ला. त्यानंतर बघा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांचे जे पेपर आहे 24/3/2025 ते 25/3/2025 या तारखेपर्यंत चालणार आहे. तुम्हाला इथे शिफ्ट दिसून येणार. त्यानंतर बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांचे जे पेपर आहे तुम्हाला 26/3/2025 ते 27/3/2025 या तारखेनुसार चालणार आहे, शिफ्टमध्ये तुम्हाला दिसणार. त्यासोबतच बघा, नर्स परिचारिका GNM 27/3/2025 या दिवशी यांची पेपर असणार आहे. आणि बघा, 27/3ला जे आहे तुमची पेपरची जे सुरुवात म्हणजे शेवट होणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. 27/3/2025 या तारखेला तुमचा शेवटचा पेपर असणार आहे शिफ्ट 3ला. त्यासोबत बघा, यामध्ये क्लिअरली ते सांगितलेलं आहे की तुमचे जे ॲडमिट कार्ड आहे ते कधीपासून डाउनलोड करण्यात येणार आहे. यामध्ये दिलेलं आहे की उपरोक्त पदांच्या ऑनलाईन परीक्षेकरिता प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड नागपूर महानगरपालिकेच्या म्हणजेच की जे तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे www.nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावरील भरती रिक्रुटमेंट या लिंकवर दिनांक 17/3/2025 पासून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बघा, तुमची जी एक्झाम आहे 20/3/2025 पासून सुरू होणार आहे आणि तुमचे जे ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करता येणार ते 17/3/2025 म्हणजे की 17 तारखेपासून तुमचे जे तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. तसेच उमेदवारांनी वरील प्रमाणे लिंकवर अर्ज क्रमांक, ॲप्लिकेशन नंबर व ऑनलाईन अर्ज भरतीवेळी वापरलेला पासवर्ड नमूद करून ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड उपलब्ध करून घ्यावे.
बघा, या लिंकवरती जाऊन तुम्ही जे आहे तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि जो पासवर्ड तुम्ही दिलेला आहे ते टाकून तुम्ही जे आहे तुमचं ॲडमिट कार्ड उपलब्ध करून घ्या. संकेतस्थळावरून ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, ॲडमिट कार्ड उपलब्ध करून घेणे, परीक्षेवर वेळेवर उपस्थित राहणे याबाबतची संपूर्ण जबाबदारी संबंधित उमेदवारांची राहील. तसेच परीक्षा केंद्राबाबतची संपूर्ण माहिती ओळखपत्र, ॲडमिट कार्डवर नमूद केलेली आहे. बघा, संपूर्ण जी जिम्मेदारी आहे म्हणजे की बघा ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड करणं, त्यासोबतच ही जी संपूर्ण जबाबदारी आहे ते उमेदवारांची राहणार आहे, यामध्ये क्लिअरली इथे मेन्शन केलेलं आहे. तर बघा, तुम्हाला आता समजून आलेलं असेल की 20 तारखेपासून जे तुमची एक्झामला सुरुवात होणार आहे आणि 27/3 तुमचा शेवट होणार आहे. आणि बघा, ही जी संपूर्ण जी माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, जाऊन तुम्ही तिथून बघू शकता. आणि जेव्हा याची ॲडमिट कार्डची लिंक ॲक्टिव्ह होणार तेव्हा मी माझ्या Telegramला देणार आहे. तिथून तुम्ही जे आहे तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. नाहीतर तुम्ही स्वतःच जे आहे नागपूर महानगरपालिकेची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशी आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.